Nagar MIDC भागात अवैध धंद्यांचा सुळसुळाट, पोलिसांनी अवैध व्यावसायिकांवर त्वरित कारवाई करावी, आमदार sangramjagtap. नगर एमआयडीसी भागात राजरोसपणे अनेक अवैध व्यवसाय चालत असून, शहरातील तरुणाई या व्यवसायामुळे गैरमार्गाला लागतीये. अवैध व्यवसायांमुळे एमआयडीसीमध्ये अनेक वेळा वादाच्या घटनाही घडत असतात. नशेच्या पदार्थांमुळे तरुणांचे वाद होऊन प्रसंगी खुनाचे प्रकारही घडले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर एमआयडीसीतील आमी संघटनेनं आमदार sangramjagtap यांच्याशी चर्चा करून police अधीक्षक राकेश ओला यांना यासंदर्भात निवेदन दिलंय. अवैध व्यवसायांमुळे एमआयडीसीमध्ये उद्योजकांना चांगलं वातावरण नाही, परिणामी अनेक उद्योग बंद आहेत. शहरातून येणारी तरुणाई कामासाठी येत असते, परंतु अवैध व्यवसायांमुळे मुलं भरकटली जातात, वाममार्गाला लागतात. त्यामुळे एमआयडीसीतील हे सगळे गैरप्रकार रोखण्यासाठी police प्रशासनानं त्वरित कारवाई करावी, अशी मागणी आमी संघटनेनं निवेदनाद्वारे police अधीक्षकांकडे केली आहे.
आजच अहिल्यानगर शहरामध्ये असणाऱ्या उद्योजकांसमवेत आज लेखी स्वरूपाचं निवेदन त्या आम्ही संघटनेच्या वतीने देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे प्रश्न होते. विशेषतः तिथं MIDC भागामध्ये चालणारे एक तिथं अवैध व्यवसाय आणि त्याच्यातनं होत असणाऱ्या युवा पिढी ते एक वेगळ्या दिशेला चाललेलं आहे आणि म्हणून कुठेतरी त्याच्या बाबतीतलं निवेदन दिलेलं आहे आणि police प्रशासनाने आम्हाला खात्री दिलेली आहे की याच्यामध्ये निश्चित जे काही चाललेलं आहे, चुकीचं जे असेल त्याच्यावर आम्ही कायदेशीररित्या बंधनं घालू आणि जे आरोपी असतील त्यांना देखील याच्यामध्ये तात्काळ अटक करण्याचं काम police प्रशासनाच्या वतीने केलं जाईल, अशी आम्हाला त्यांनी शाश्वती दिली आहे.
आज सर्वांचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही MIDCतले जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या संदर्भात नगरचे SP Rakeshji Ola sir यांना आम्ही त्यांची भेट घेतली व त्यांना सर्व MIDCमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही गुन्हेगारी चालू आहेत आत्ताची, जी काही वाढलेली आहे, एवढ्यात जे काही घटना घडल्यात याचा त्यांना आम्ही सगळं सारांश दिला त्यांना आणि चर्चा खूपच पॉझिटिव्ह झाली आहे. आणि SP साहेबांनी आश्वासन दिलं आहे आम्हाला सगळ्यांना की याच्यातनं आपण लवकरच मार्ग काढू आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या सॉल्व्ह करू. त्यांनी सगळ्या ह्याच्यामध्ये पेट्रोलिंगचं पण वाढवू असं सांगितले. जे काही बाकी गोष्टी सांगितल्यात गुन्हेगारीच्या संदर्भात त्या पण सगळ्या त्या सॉल्व्ह करू सांगितलं. त्यामुळे आता आम्ही सर्व उद्योजक आशावादी आहोत. आज आम्ही सर्व उद्योग 50-60 उद्योजक आम्ही आलो होतो सर्वजण आणि खूप होईल चांगलं आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे की गुन्हेगारी बंद होऊन जाईल. Thank you. आज सर्वांचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही MIDCतले जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या संदर्भात नगरचे SP Rakeshji Ola sir यांना आम्ही त्यांची भेट घेतली व त्यांना सर्व MIDCमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही गुन्हेगारी चालू आहेत आत्ताची, जी काही वाढलेली आहे, एवढ्यात जे काही घटना घडल्यात याचा त्यांना आम्ही सगळं सारांश दिला त्यांना आणि चर्चा खूपच पॉझिटिव्ह झाली आहे. आणि SP साहेबांनी आश्वासन दिलं आहे आम्हाला सगळ्यांना की याच्यातनं आपण लवकरच मार्ग काढू आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या सॉल्व्ह करू. त्यांनी सगळ्या ह्याच्यामध्ये पेट्रोलिंगचं पण वाढवू असं सांगितले. जे काही बाकी गोष्टी सांगितल्यात गुन्हेगारीच्या संदर्भात त्या पण सगळ्या त्या सॉल्व्ह करू सांगितलं. त्यामुळे आता आम्ही सर्व उद्योजक आशावादी आहोत. आज आम्ही सर्व उद्योग 50-60 उद्योजक आम्ही आलो होतो सर्वजण आणि खूप होईल चांगलं आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे की गुन्हेगारी बंद होऊन जाईल. Thank you.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.